भारतीय स्वातंत्र्याचा तसेच आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांच्या अमृतमहोत्सवी वर्षाचे औचित्य साधून अठ्ठावीस ऑगस्ट रोजी राष्र्टधर्म युवा मंच अमरावती जिल्हा वर्ष पूर्ती सोहळ्याचे आयोजन राधानगर सामूहिक प्रार्थना मंदिर अमरावती येथे केले होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर सतीश तराड तर प्रमुख उपस्थिती केंद्रीय समिती अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर बरगट, कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र तराड, हबप गव्हाडे महाराज, विश्वनाथ वानखडे, डहाके, दिनकर चोरे, पत्रकार भुंदाने, शुभम बायस्कर, केंद्रीय प्रवक्ते अंकुश मानकर, अकोला जिल्हाध्यक्ष शेखर साबळे, उपजिल्हाध्यक्ष रा युवराज अडाऊ इत्यादी मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंकुश मानकर यांनी केले. याप्रसंगी अमरावती जिल्ह्यातील नवनियुक्त जिल्हाध्यक्ष, महानगर तथा तालुका अध्यक्ष व सचिव यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. मागील वर्षी रक्तदान, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, स्मशानभूमी सौंदर्यीकरण तसेच विधायक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. तर उपस्थित युवा मंचाच्या पदाधिकारी यांना मार्गदर्शन डॉक्टर रामेश्वर बरगट, गव्हाडे महाराज, डॉक्टर तराडे, डहाके, अडव गुरुजी यांनी केले. सुंदर सूत्रसंचालन मयूर वानखडे यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर तराड यांनी व्यक्त केले. राष्ट्रवंदना व जयघोषानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडावा याकरिता जिल्ह्यातील प्रामुख्याने अडगाव, ब्राह्मणवाडा थडी, अडनगाव, महादेव खोरी, वासेवाडी, अंजनगाव, अमरावती शहर इत्यादी ठिकाणावरून अनेक जण उपस्थित होते. यामध्ये श्रेयश मेटे, प्रज्वल सह पवन गुल्हाने, प्रार्थना मंदिर व्यवस्थापन समिती राधानगर इत्यादींनी प्रयत्न केले आहेत. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.